खूप अडचणीचं आहे, पण तरीही तुम्ही कधी ना कधी प्रेम केलेलंच असेल. लहानपणी विटी दांडू खेळताना विटी मुद्दामहून त्याच्या तिच्या दारात टोलवायची. लहानपणी विटी दांडू खेळताना विटी मुद्दामहून तिच्या दारात टोलवायची आणि विटी देण्याच्या बहाण्याने ती बाहेर आली आणि विटी देण्याच्या बहाणाने बहाण्याने ती बाहेर आली की बटणं तुटलेल्या शर्टातली छाती इंच इंच फुगायची. आता तीही बहरली आहे म्हणे, आता तीही बहरली आहे म्हणे. माहेरला येताना माहेरला येताना सासरहून येताना सासरहून येताना
स- सह्या आले का?
काळे साहेब आमदार विक्रम काळे साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे.
विक्रम
आपण
उठत बी नाही शिक्षक.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. मी जास्त वेळ घेणार नाही तुमच्या सहनशीलतेचा, पण बघा प्रेम कविता आहे. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तुला जाळू परी कोमल ग, तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू इडा रंगीला ताराचा. संभाजीनगरचं तारापान सेंटर खूप फेमस आहे, तिथं वेगवेगळी पानं भेटतात.
आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या एस टी बसस्टँडवर शोषित समाजाचं स्मारक आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंती गृह. घुंगराच्या तालावर ऊसाचा जीव काढला जातो. ऊस भगुन्यामध्ये, रस भगुन्यामध्ये आणि ऊस डब्यात. आपली अवस्था तशी आहे. तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळा उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू पखवाजाचा भक्तिनाद. लग्नानंतर माणूस पखवाजासारखं बदललं जातं. एक हात माईचा असतो, एक हात सांगायची गरज नाही. तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची, तू विनाहरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जत्था ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चायनीज चटकदार. चायनानं दोन गोष्टी फार महत्त्वाच्या दिलेल्या आहेत, एक चायनीज खाद्य आणि दुसरं म्हणजे कोरोना. त्याचे वर्जन येत आहेत येत आहेत येत आहेत. कोरोनाचा काळ आठवा. कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन, काही जण गावाकडे गेले होते, मी पण गावाकडे गेलो होतो. त्या काळात दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, एक डॉक्टर लोकांनी आणि दुसरे पोलीसवाले. लस आली तेव्हा मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरला विचारलं की पहिला डोस कोणत्या साईडनं घ्यायचा?
हनु फेरलं तो मोबाईल मारसाम बी फेर हनु चारी
डॉक्टर म्हणे उजव्या साईडनं घ्या.
फेरू फेरू का? हा ना हा हा उठन फेर चारी वटा सबेर चेहरा
पहिला डोस उजव्या साईडनं घेतला. दुसरा दुसरी दुसरा डोस आला त्यावेळेस मी डॉक्टरला विचारलं की डॉक्टर साहेब
हनु फेर से मन क्या सब एवढी फेरू का? हा हमार सब
हा डोस कोणत्या साईडनं घ्यायचा?
वर वर लार फेर लार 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 फेर हात अंग साईड
डॉक्टर म्हणे डावीकडून घ्या. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही,
साईड.
त्यांना वाटत तिथं त्यांनी डोस दिलेला आहे. ज्यांनी लॉकडाऊनचे नियम नाही पाळले त्यांना याची अनुभूती आहे. मी गावाकडे होतो.